नमस्कार, मी प्रिया, Priya's Cornerमध्ये आपलं खूप खूप स्वागत करते. आज आहे माघ महिन्यातील पौर्णिमा. आज मी कशी पूजा केली आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. सकाळी लवकर उठून रोजची कामं उरकून त्यानंतर सगळं घर स्वच्छ पुसून घेतलं. पुसायच्या पाण्यामध्ये थोडंसं खडा मीठ आणि हळद घालून या पाण्याने मुख्य दरवाजा आणि घराची फरशी पुसून घेतली. त्यामुळे घरातील नकारात्मकता कमी होण्यास मदत होते. त्यानंतर मुख्य दरवाजावर हळदीच्या साहाय्याने स्वस्तिक काढून घेतलं. त्यानंतर त्यावर कुंकवाचे 5 बोटे लावून घेतले. त्यानंतर उंबरठाही स्वच्छ पुसून त्यावर हळदीचं लेपन करून घेतलं. अशा प्रकारे आपण थोडीशी पातळ हळद केली की आपण चमच्याच्या साहाय्यानेही लेपन करू शकतो.
त्यानंतर उंबरठ्यासमोर छान अशी रांगोळी काढून घेतली. अशा प्रकारे माझी छोटीशी रांगोळी काढून झाली आहे. त्यानंतर या रांगोळीवर हळदी कुंकू फुले वाहून घेतली. उंबरठ्याची पूजाही करून घेतली. त्यानंतर devpuja ही केली. सगळे देव सगळ्यात पहिले तामणात काढून घेतले. त्यानंतर ते लिंबू लावून स्वच्छ करून त्यानंतर सगळे देव देव्हाऱ्यात मांडून घेतले.
सगळ्या देवांना हळदी कुंकू, अक्षदा, फुले वाहून देवासमोर धूप दीप दाखवून आरती करून घेतली. अशा प्रकारे माझी सकाळची devpuja आणि ubarthapuja करून झाली आहे. आता यानंतर मी संध्याकाळच्या पूजेची म्हणजे सत्यनारायण पूजेची तयारी करून घेणार आहे आणि संध्याकाळी सत्यनारायण पूजा करणार आहे. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.